Solapur Loksabha मतदारसंघातील काँग्रेसच्या उमेदवार प्रणिती शिंदे पंढरपूर तालुक्यातील सिद्धेवाडी, कासेगाव, लक्ष्मी टाकळी, कोर्टी, बोहाळी, उंबरगाव आदी गावात संवाद बैठकांच्या निमित्तानं गावभेट दौऱ्यावर आहेत. लक्ष्मी टाकळी इथं त्यांनी ग्रामस्थांशी संवाद साधताना केंद्रातील भाजप सरकार ईडी, सीबीआय यासारख्या संस्थांच्या माध्यमातून कशा पद्धतीनं देशात दबाव तंत्राचा वापर केला जात आहे, इलेक्ट्रोल बोर्डच्या माध्यमातून ज्या कंपन्यांना ईडीची भीती दाखवली त्यांच्याकडून करोडो रुपये देणग्या भाजपनं गोळा केल्याचा आरोप केलाय. यावेळी शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख संभाजी ब्रिगेड, कॉंग्रेसचे ज्येष्ठ नेते शिवाजी काळुंगे, बजरंग बागल, प्रतापसिंह राजपूत यांच्यासह महाविकास आघाडीचे विविध पदाधिकारी, कार्यकर्ते व लक्ष्मी टाकळी परिसरातील ग्रामस्थ उपस्थित होते. काँग्रेस राष्ट्रवादीच्या काळात उजनीच्या पाण्यासंदर्भात मीटिंग व्हायची तेव्हा जिल्ह्यातील सर्व आमदारांना बोलवण्याची प्रथा होती. आता भाजपकडून ती खंडित होतीये. मागच्या दहा वर्षात भाजपचे दोन्ही खासदार सोलापूरसाठी काहीच करू शकलेले नाहीयेत. सध्याचे भाजपचे उमेदवारही मुद्द्याचं काहीच बोलत नाहीयेत, मूळ मुद्द्यावरून भरकटवतात. काय म्हणाल्या प्रणिती शिंदे पाहूयात.
की कायमस्वरूपी पाण्याचा जो विषय आहे, मी माझा दौरा ती मंगळवेढ्यातली जी पस्तीस दुष्काळग्रस्त गाव आहेत तिथून सुरू केला होता. त्यांची उपसा सिंचन जी योजना होती ती कागदोपत्री होती, ती आदरणीय शिंदेसाहेब आणि भालके साहेबांनी त्याला ती मान्यता दिलेली, पण ती मिळाली नव्हती. पण जो तो दौरा झाला, मी विधानसभेत आवाज उचलला आणि विरोधी पक्षाचे एकंदरीत दबाव तंत्र कदाचित त्याचा फायदा होऊन ती उपसा सिंचन योजनेला मान्यता मिळाली. तसंच काल चार तास लाईट, दोन तासच लाईट मिळत होते, आता ते चार तास मिळायला लागले, सहा तास, चार तासाचे सहा तास कालपासून झाले, कारण का आपण तो पाठपुरावा देखील केला. पण नक्की तुमचं बरोबर आहे की एक कायमस्वरूपी इथे पाण्याचा जो प्रश्न आहे तो मिटला पाहिजे, सुटला पाहिजे. आणि उन्हाळा, तीव्र उन्हाळा व्हायच्या आधी उजनीचं नियोजन पण त्या ठिकाणी नीट झालं पाहिजे. दर तीन महिन्याला उजनीचं जे आवर्तन आहे त्याची मीटिंग होत असते विधानसभेत किंवा मंत्रालयात, आणि सगळे जिल्ह्याचे जेवढे आमदार आहेत त्यांना आमंत्रित केलं जातं. ही प्रथा काँग्रेस राष्ट्रवादीच्या वेळेस होती, महाविकास आघाडीच्या वेळेस होती, पण आता ती खंडित पड पाडली बी जे पीने आणि ती प्रथा नाहीच आहे. आणि म्हणून त्या उजनीच्या मीटिंगला कोणालाही आमंत्रण दिलं जात नाही आणि म्हणून तुम्हाला आज नियोजनाअभावी लोकांना पाणी मिळत.
चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.